शंभू महाराजांवर अशी वेळ का आली? छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या दूध आई धाराऊ. मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला. शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर जाहला. संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजी राजांच्या आईंचे सईबाईंचे निधन राजे अगदी लहान असताना झाले. पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ नावाची स्त्री त्यांची दूधआई बनली. आज आपण शंभूराजांच्या याच दूधआईची कथा जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तो दिवस होता गुरुवार दिनांक चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी. सकाळी दहा वाजता सईबाईंच्या पोटी छत्रपती शंभूराजांचा जन्म झाला. संपूर्ण पुरंदरगडावरती या स्वराज्याचा वारस झाला म्हणून आनंद उत्सव सगळीकडे साजरा करण्यात आला. शंभूराजांचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी आकाशामध्ये विजांचा कडकडाट झाला होता. एक महापराक्रमी राजा या पृथ्वी तलावरती जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ सगळ्यांना आनंद झाला. पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळं सुरू होतं. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई आजारी पडल्या. त्या आजारपणात इतक्या खंगल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील पाजू शकत नव्हत्या. अगदी ताने बाळ असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरू झाला होता. ते तानं मूल, तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेने कळवळून रडत होतं. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खिळलेली होती, तर दुसरीकडे बाळ भुकेने टाहो फोडत होतं. जिजाऊंचा जीव तुटत होता. शंभूराजांच्या भुकेच्या आवाजाने जणू तो राजवाडा देखील रडू लागला होता. राजवाड्यातील सारे चिंतेमध्ये बुडालेले होते. बाळ रात्रभर रडत होतं, टाहू फोडत होतं. कुणालाही झोप लागत नव्हती. मासाहेब जिजाऊ चिंतेत होत्या. आता बाळाला दूध पाजायचं कुठून? रात्रभर बाळ रडत होतं. सगळेजण चिंतित होते. सईबाईंना तपासण्यासाठी लगबगीने राजवैद्य गडावर दाखल झाले. त्यांनी सईबाई राणीसाहेबांची नाडी परीक्षा केली. नाडी परीक्षा केल्यानंतर राजवैद्यांच्या चेहऱ्यावरती खूप मोठी चिंता स्पष्टपणे दिसू लागली. त्यांचा तो चिंताग्रस्त चेहरा पाहून आऊसाहेबांनी त्यांना एकांतात बोलावून सत्य काय ते विचारले. राजवैद्यांनी क्षणाचाही विलंब न करता सत्य काय आहे ते सांगितले.
राणीसाहेबांना बाळंत व्याधी झाली आहे, त्यांना दूध येणे शक्य नाही. त्यामुळे शंभूराजांच्या प्रकृतीला मोठा धोका निर्माण होईल. त्यांना फार काळ भुकेपोटी ठेवता येणार नाही. ही धोक्याची सूचना राजवैद्य यांनी आऊसाहेबांसमोर मांडली. आऊसाहेबांनी यावर काही उपाय आहे का असे विचारले. त्यावर राजवैद्य म्हणाले, लवकरात लवकर शंभू बाळांसाठी दूध आईचा शोध घ्या. अशी दूध आई हवी की ती नुकतीच बाळंतीण झालेली असेल. मासाहेबांनी विचार केला की शंभूराजे म्हणजे स्वराज्याचे युवराज आहेत, स्वराज्याचे भावी राजे आहेत आणि हा भावी राजा जर घडवायचा असेल तर या शंभूबाळाला दूध पाजणारी आईसुद्धा तशीच असायला हवी. राजवैद्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार जिजाऊंनी मावळ्यांना गडाच्या खाली रवाना केलं. म्हणजे आसपासच्या गावामध्ये कोणी बाळंतीण झालेली आई आहे का हे शोधता येईल. मावळे पुरंदरच्या गडाच्या पायथ्याशी गेले. गावागावांमध्ये चौकशी करायला लागले आणि त्यांच्या निदर्शनास आलं की पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावरती नरसापूर लगत कापूरहोळ नावाचं गाव आहे. तिथल्या तुकोजी गाडे पाटलांच्या पत्नी धाराऊ नुकत्याच बाळंत झालेल्या होत्या. तात्काळ मावळ्यांनी गडावरती येऊन मासाहेब जिजाऊंना ही माहिती सांगितली. मासाहेबांनी क्षणाचाही विलंब न करता तुकोजी पाटलांना निरोप धाडला. गडावरती बोलावून घेतलं आणि सगळी हकीकत सांगितली की शंभूराजांना दूध नाही, तुम्ही त्वरित धाराऊंना गडावर येऊन भेटायला सांगा. तुकोजी पाटील घाईघाईने आपल्या घरी गेले आणि हा सगळा प्रकार धाराऊंना सांगितला. जिजाऊ मासाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ त्यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. त्यांनी मासाहेब जिजाऊंना मुजरा केला. मासाहेबांनी त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्या म्हणाल्या, धाराऊ, या बाळाला तू दूध पाज, या बदल्यात तुला काय पाहिजे ते द्यायला आम्ही तयार आहोत, माग काहीही. त्याचवेळी धाराऊंनी उत्तर दिलं, आऊसाहेब, आपणही एक आई आहात, मी पण एक आई आहे. आता तुम्हीच सांगा आऊसाहेब, आईच्या दुधाचा कुठे सौदा केला जातो का? ते कधी विकतही घेतले जात नाही आणि विकलेही जात नाही. आणि शंभूबाळ तर आमच्या शिवबा राजाचा लेकरू आहे. आमचा राजा आमच्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा विचार न करता या मुलखातून त्या मुलखात दौड घेत असताना आम्ही आमच्या दुधाचं मोल कसं काय घ्यावं? ही संधी आमच्यासाठी स्वराज्याच्या सेवेची संधी आहे आणि स्वराज्याच्या कार्यात मला हा खारीचा वाटा उचलायला मिळाला हे मी माझं भाग्य समजते.
अशा प्रकारे स्वराज्याच्या वारसाला दूध पाजणारी दूध आई धाराऊ यांना आऊसाहेबांनी अगदी पारखून निवडलं. शंभूबाळ भुकेने व्याकुळ झालं होतं, मोठमोठ्याने रडत होतं. त्याच क्षणी धाराऊ मातेने शंभू बाळाला आपल्या मांडीवरती घेतलं, पदर टाकला आणि बाळाला दूध पाजलं. शंभूबाळ चुटू चुटू दूध प्यायला लागलं आणि शांत झोपी गेलं. आता राजाचं पालनपोषण होऊ लागलं. मात्र राणी सईबाईंचं आजारपण पुढे वाढतच होतं आणि साल सोळाशे एकोणसाठ शंभूराजे अवघे दोन वर्षांचे असताना सईबाईंचं निधन झालं. शंभूराजे पोरके झाले. मात्र धाराऊंनी आपलं मातृत्व शंभूराजांना अर्पण केलं. त्यांच्या असण्याने शंभूराजांची दुधाची चिंता मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवलं. पती तुकोजी यांना कापूरची पाटीलकी दिली तर तुकोजींच्या भावाच्या नावे हरिश्चंद्री गावची पाटीलकी दिली. या सगळ्या गोष्टी धाराऊ मातेने अजिबात मागितल्या नव्हत्या. स्वखुशीने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना त्या दिल्या होत्या. आजही भोरपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती नरसापूरजवळ कापूरहोळ या ठिकाणी धाराऊ मातेचा भव्य असा वाडा आहे. धाराऊ मातेचे अनंत उपकार या स्वराज्यावरती आहेत, कारण याच मातेचे दूध पिऊन दुसरे छत्रपती घडले आणि असे छत्रपती घडले की अखंड विश्वामध्ये महापराक्रमी असणारे आपले छत्रपती शंभूराजे घडले. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठं केलं तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना. धन्य धन्य ती धाराऊ माता.